देवळाली नगर परिषदेची आज पहिली सर्वसाधारण सभा होती. या सभेमध्ये दोन विषय होते. पहिला विषय होता उपाध्यक्षपदाची निवड आणि दुसरा विषय होता स्वीकृत सदस्यांची निवड. अ, देवळाली प्रवरा नगर परिषदमध्ये भारतीय एकूण बावीस जागा आहेत, त्यापैकी बावीस पैकी नगराध्यक्षासह सोळा जागा एकूण भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्यामुळे उपाध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक अर्ज होता सौ बेबी संजय मुसमाडे यांचा, बर्डे, सौ बेबी संजय बर्डे यांचा. आणि दुसरा एक अर्ज होता तो होता संतोष एकनाथ चोळके यांचा. त्यापैकी सौ बेबी संजय बर्डे यांना एकूण बावीस पैकी सतरा मतं मिळालेली आहेत, त्यामुळे त्या विजयी झाल्या आणि उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. आणि त्याचबरोबर स्वीकृत सदस्यपदी स्वीकृत सदस्यांची संख्या ही तौलानिक संख्याबळाच्या आधारावर ठरते. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे गट होता त्यामध्ये एक पॉईंट पंचा एक पॉईंट पंचेचाळीस हे संख्याबळ होतं, तौलानिक संख्याबळ, आणि त्या खालोखाल काँग्रेसचे पॉईंट छत्तीस होते. त्यामुळे एक पॉईंट पंचेचाळीसला पहिला संपूर्ण अंक एक, त्यासाठीची एक जागा आणि पूर्णांकामध्ये पॉईंट सेहेचाळीस भारतीय जनता पार्टी, पॉईंट छत्तीस काँग्रेस आणि पॉईंट झिरो नऊ प्रत्येकी वंचित आणि शिवसेना असं संख्याबळ असल्यामुळे पॉईंट पंचेचाळीस हा सर्वाधिक मोठा आकडा असल्याने दुसरीही जागा भारतीय जनता पार्टीकडे गेली. त्याप्रमाणे आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे दोन अर्ज दाखल होते, पात्र होते, त्यांची निवड एक सचिन सोपान शेटे आणि दुसरे ऋषभ नंदकुमार लोढा या दोघांची स्वीकृत सदस्यपदी निवड झालेली आहे. पीठासीन अधिकारी म्हणून याचं कामकाज बघत असताना शासनाने जे निर्देश दिलेले आहेत, माननीय जिल्हाधिकारी यांचे जे आदेश आहेत, त्याप्रमाणे ही सगळी प्रक्रिया नियमाप्रमाणे पार पाडण्यात आलेली आहे.
सेनेच्या एका उमेदवाराने नगरसेवकांनी पाठिंबा दिला.
उपाध्यक्ष पदाची निवड करत असताना पंधरा मिनिटाचा कालावधी दिला होता, जर कुणाला माघार घ्यायची असेल तर त्यासाठी, परंतु कुणीही माघार न घेतल्यामुळे दोन उमेदवारी अर्ज जे दाखल करण्यात आले होते त्या दोन्ही उमेदवारांसाठी मतदान घेण्यात आलं आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ सोळा असताना शिवसेनेचे एक सदस्य जे आहेत त्यांनीही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मत दिलं, त्यामुळं सतरा मतं ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळाली आणि जे दुसरे उमेदवार होते त्यांना पाच मतं मिळाली.